स्वराज्य पोलीस मित्र पत्रकार संरक्षण आणि माहिती अधिकार संघटनेत अल्पावधीत मोठी वाढ झाल्याने सोलापूर येथे आयोजित जिल्हा अधिवेशनात 210 नव्या सदस्यांना नियुक्तीपत्र व ओळखपत्राचे वाटप करण्यात आले. हॉटेल निसर्ग येथे झालेल्या या कार्यक्रमाला संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष दीपक कांबळे, राष्ट्रीय महासचिव कमलेश शेवाळे आणि महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष धनश्री उत्पात यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमात दैनिक तरुण भारतचे संपादक प्रशांत माने, ज्येष्ठ दिवाणी वकील विश्वनाथ थळंगे, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या मार्गदर्शनपर व्याख्यानांचे आयोजन करण्यात आले. जिल्हाध्यक्ष चंद्रकांत वेदपाठक यांनी संघटनेच्या सामाजिक उपक्रमांचा आढावा उपस्थित सदस्यांना दिला. दीपप्रज्वलन व मान्यवरांचा सत्कार करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. सोलापूर जिल्ह्यात संघटनेचा होत असलेला विस्तार या अधिवेशनातून अधोरेखित झाला.
5 वर्षाचा कालावधी होत आहे. आता येणाऱ्या मार्च, एप्रिल, मेमध्ये 5वा वर्धापन दिन साजरा होणार आहे. या 5 वर्षामध्ये स्वराज्य संघटनेने नेत्रदीपक असं कार्य केलेलं आहे. विविध संघटनेला, विविध पक्षातील लोकांना एकत्र करत संघटना बांधणी, संघटनेचं कार्य करायचं म्हणजे फार सोपं गोष्ट नाही आहे. आणि असं कार्य आपल्या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष हे साताऱ्याचे रहिवासी आहेत, दीपकजी कांबळे सर. त्याचप्रमाणे महासचिव म्हणून ज्यांच्याकडे जबाबदारी आहे ते अहिल्यानगरचे कमलेशजी शेवाळे सर, त्यांना सर्वजण प्रेमानं देवा सर म्हणतात. यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र राज्य प्रदेशाध्यक्ष सौ धनश्रीताई उत्पात यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये कार्य चालू आहे.